Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel Supriya Jadhav vlogs. So guys, आज गणपती विसर्जन आहे, तर ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. गाईज, बघा बॉबी कसं केलं. ए, नाही लागला विनू. आदर्श मारला. आ, सगळं वाढलं, एक राहिला फक्त.
इतक्या जवळच्या मारतो तरी एक पण नाही.
ए शाबास, दे टाली, दे टाली बॉबी. गाईज, आता आम्ही दादांची तर चालल्या. आदर्श चल, तेच दगडू पैसे घेऊन आलेला आहे गाईज, पत्ती केलेला.
अर्ध पैसे घरी ठेवलं, सगळं हारलो मग.
किती हरला?
मामीने पण दिलं काय म्हणून परत आता अगर सगळं पैसे घेऊन आलो, मग हारलो तरी पण केलं तर.
पण आता किती हारला किती? अरे, लाईट आल्यावर लावी नसता म्हणून चार्जर.
अरे वा.
Hi guys.
अरे.
Hi guys.
बाप्पा तुला गोड गोड मोदक गे, बाप्पा मोदक गे, बुंदी.
आता गणपती चालले खायला. शाबास. सिद्ध्या. बघ, स्टायलिश हवी, अजिबात नाही लागत. इनू इथं वाजवतोय, आदर्श पण आहे. चल मग का गाईज, गाईज, यांचं काहीतरी चाललंय. ए, काय करताय या?
चॉकलेट मोदक.
चॉकलेटचं?
चॉकलेट नाही, ओरिओचं.
ओरिओचं मोदक चाललेत गाईज. बघा, मस्त केलं, मस्त दिसतंय.
Thank you, thank you, thank you.
Guys, बघा.
उडतय आकाशान, उडतय विमान गो आकाशान, आई माझी इमान, उडतय विमान गो आकाशान, आई माझी इमान गो, तसंच तो विमान गो.
ए हिरो, काय या पेन पण हा?
करतो.
गाईज.
कधी वाचा तुला सबस्क्राईब.
SUPRIYA JADHAV VLOG'S असं लिहू. सबस्क्राईब SUPRIYA JADHAV VLOG'S.
क
चॅनलचं नाव काय दी? हा, सुप्रिया जाधव व्लॉग्स.
काय सबस्क्राईब करा या चॅनलला,
त्याच्या खालती अंडरलाईन कर. हा,
या चॅनलला सबस्क्राईब करा.
याशी पण कंट्रोल करू शकतात. कर चालू.
ए हा चक्कर बंद बाबू. सुवारी वंदे तारक संजीवनी जय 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 सेना ईश्वर वंदे तारक संजीवनी जय जय. विषय विटवरी उभा वामन जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ. तिकडे आराध्याचा फुलाया करता कुस करता. इथं सगळी बसल्या नाही दादाने खिची खिची करता फोटो. बाबा
वेदना मजाच नाही,
बोल.
वेदना मजाच नाही का?
हा ना येतो नाही ना. इकडे काही नैवेद्य दाखवायला घेतले. इकडं ए डिंग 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 का
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया गणपती बाप्पा.
ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
भटजी होते आमच्या घरातले बबलू भटजी.
सारखे ठेवा त्या साईडला गेले.
पैसे चोर पैसे चोर पैसे चोर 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 पैसे चोर. बारीक पोरं बारीक पोरं सारखं पैसे चोरते इथला देवाच्या इथला.
अरे दीदीला द्यायचं होतं चपटी. ओम साहेब
गाडी कशी घ्यायची गणपती गाडी
दे नारियल दे. पाया पड, पाया पड. देवीच्या पाया पड तिथं. पाया पड. हा, तुझ्या पाया पड.
भटजी बसले बघा इथं.
पाय लागला.
काहीच भटजी बसलाय सांगायला पाया पडा पोखा वगैरे.
तू देव
वहिनी, बघू तो टोपला. आतमध्ये नेता एक टोपला.
मंगल मूर्ती मोरया. उजव्या हातात मोठा गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हा? अरे उडाला काय राहिला पाहिजे ना. कसा कसा बोलला?
कैसा ऐसा भटजी तू.
हे घ्या फिरवा, चला गणपती गेला पुढं.
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या.
हे काढा आणून देऊ.
बघ ना आता तू ये इकडे बघ. बर्डीला जय बर्डी कामायला आपल्याला. मूर्ती
मोरया. Hi guys! Morya. सगळे आता पाणी प्यायला थांबले नाही तर का? हा. SUPRIYA JADHAV VLOG'S कर बघू आता. आ केले नुसताच विचारतो मग. आय आय कर आय.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. गाईज, ओमकार दादांचा गणपती. राम रे दाद्या. आय आय दिसत नाही तुझा. हा, तुझा नाही तिचा.
काय सगळी नाचतात. गाईस, पोचलो आम्ही आता. गोल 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 वाजवतील ना अजून एक गाणे. एक गाणी वाजव वाटतं आम्हाला. बस. हाय सृष्टी, ही तन्नूची मैत्रीण. इन्या. गाईस, बँड वाजून हात दुखला हिनं आमच्या, बघू शकता तुम्ही. गाईस, किती माणसं आहेत बघा, खूप जण आहेत. Hi guys, हाय Morya.
Hi guys, Ganpati Bappa.
चला गाईस,
हे आमचे काका आहेत हा, बघून घे. हे आमचे काका एकत्र आले जातात आपल्याला काठी धरायला.
<laughs> जास्ती झाला ना जरा, वापस बोलायला येऊशीच घेतली.
आहे. सुप्रिया ब्लॉगला सबस्क्राईब करा. नाही केला तरी बी करा, नाही केला तरी चालेल,
हा.
मग आमची दीदी कशी मोठ्या मनाची आहे.
नाही केला तरी चालेल तिला.
बाबा बाबा. हो. Cut cut clip cut clip cut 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 clip. Guys, चला गाईज, आपला गणपती आणू. ए एकटा नाही येणार. हाय गाईज, यो पंट्या.
तो बॉबी खातोय मक्का.
बाबी, मका दाखव मका. हा, हा. आयुष, चला गाईज, निखिल दादा बाय. गाईज, कुठं दिव्या भेटलेली आहे आम्हाला, बघू शकता. अगं दाखव ना फेस. चल बाय बाय. गाईज, ही जिद्दीच आलं वाटतं.
कुठे ठेवले आपला देव?
ओ सडक गाईज, जिद्दीसा बघू शकता. गाईज, नाचताय ती, आमचा झाला नाचून. Hi guys.
नाही नाही मस्त. मला गणपती आणूया आपण आता. दाद्या हाय. काक दादा कुठं? गणपती बाप्पा मोरया मोरया, लवकर या. काय चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गाईज, गणपती आलेला आहे. इकडे आरती चालू आहे.
सगळ्यांच्या आरत्या सुरू झाली इकडं. आता का
अरे पार्टी होता ना आपला सगळ्यांचा. गाईज, लोकांची आरती चालली आणि मका खाताना दोघी ती तन्नू. अरे लपता त्याला. माई वल्लभा राईच्या वल्लभा बाबे. गाईज, आरती झाली आता. आता गणपती विसर्जन. थांब आई.
गौरण आपट ना.
बॉबी.
पाया पडून घे, चला नारळ फोडायला.
या सर्वांनी इकडून डाव्या साईडकडून विसर्जन, सर्वांनी गणपती उचलायचे आहेत.
गणपती बाप्पा.
सर्वांनी गणपती उचलून यायचे रांगेमध्ये. जास्त अशी गर्दी पण करू नका, ज्याने कोणाला त्रास हो. भावेश दादा सुद्धा उतरलेले आहेत पाण्यामध्ये. या सर्वांनी रांगेमध्ये हळूहळू या, पाय सरपटणार याची दक्षता घ्या थोडीफार, जेणे.
गणपती बाप्पा मंगल मोरया. गणपती विसर्जन झालं.
शुभम गेला ना.
सर्व लोक.
हे नेलं ना बोलतो उंदीर पाडा उंदीर ना घुशी जागा दिला ती.
हा. <laughs> आय बाप्पा वाले. गाईज, योच दादा 500 रुपये मागे होता. हाय गाईज.
500 500 हजार झालं 2 वर्ष मध्ये माझा घेतले.
हो, चालेल चालेल, नंतर आहे का?
नंतर नाही, पहिले उधारी कोण देणार?
नंतर नंतर पैसे नंतर येतील ना.
महिने पार्टी द्यायची ठेवली.
लय मजा आली नाचून तुमच्या. चला बाय बाय.
हा, चला चला.
चला गाईस, चल. आत्या, आ, आत्या आत्या आत्याचं लक्षच नाही. हाय
हाय, आता गा चला.
हाय, आता बाय, चला. आता किती? ये बॉबी बॉबी, जेडी दादा, जेडी दादा, जेडी दादा, हाय दिदू.
चल चालत चल चालत चल. अरे गाडी बायकोला बसायलाच नको. डायरेक्ट सक्ती नाही का त्या.
गाईज, ही आमची शाळा जेडपीची. चौथीपर्यंत आम्ही या शाळेत होतो. चला, आता आम्ही घरी पोचू. 5 मिनिटात, 5 मिनिटात बोललो.
अजून टाइम.
गाईज, आम्ही घरी आल्या आणि प्रसाद जेवून आले.
हा, ते बघ.
घरी आले आले.
आले आले आले. यो दे.
हा.
दे ना तसं द्यायचं.
अंकल.
ही पण दाखव स्वीटी.
स्वीट सगळं माहिती आहे दादा. गाईज, आता आम्ही घरी आल्या. आता दादांची आरती घ्यायची आहे.
गाडा डोरली कने बिनी.
<laughs>
सोमदादा आल्या आल्या पहिला एक डाव घेतला ना, आता बी सोमदादाला दोन राण्या. सोमदादा ग मोठा डाव बसत बारीक पोरांच्या.
तू बोलायच्या आधी
गाईच पहिल्यांदा छोटीला डावले. छोटी आहे, पहिलाच डाव असेल ना यो?
पहिला डाव सात भरलो आधी. गाईज, आता वाजलेत 1. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.